हलकर्णीत दौलत कारखान्याच्या शेती गट कार्यालयाचा शुभारंभ. ऊस नियोजन, तोडणी, विकास सेवा एका छताखाली उपलब्ध. शेतकऱ्यांच्या हितासाठी मानसिंग खोराटे यांची दूरदृष्टी.
गडहिंग्लज तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांच्या हितासाठी हलकर्णी इथं अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर यांच्या वतीनं नव्या शेतीगट कार्यालयाचा शुभारंभ सरपंच योगिता संगाज, वीरशैव बँकेच्या संचालिका श्वेता हत्तरकी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गंगाधर भस्कोटी, कडलगेचे उपसरपंच आनंदराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या पुढाकारानं सुरू करण्यात आलेल्या या कार्यालयामुळे हलकर्णी आणि तेरणी भागातील शेतकऱ्यांना ऊस नियोजन, तोडणी, वाहतूक, शेतकऱ्यांची नोंदणी, ऊस विकास कार्यक्रम या सेवा आता एका ठिकाणी मिळणार आहेत. शेतकऱ्यांना कारखान्याशी थेट संपर्क करता येणार असून त्यांच्या अडचणींचा तात्काळ निपटारा शक्य होणार आहे. ऊस लागवडीत आधुनिक तंत्रज्ञान, खत व्यवस्थापन, पाण्याचे शास्त्रशुद्ध नियोजन, कीटकनाशकाविषयी जागरूकता अशा विविध बाबींवर भर दिला जाणार असून उत्पादन वाढीसाठी हे कार्यालय प्रभावी ठरणार आहे. कार्यक्रमाला संदीप नाथबुवा, उत्तम येणेचवंडी, भीमराव मायानावर, युवराज पाटील, विनायक पाटील, राजू टोणपी, भाऊसाहेब काळेजी, रविराज गवळी, राजीव गोरुले, फुलाजी खैरे, पप्पू इंचनाळकर, भरमा पाटील, सुहास पाटील, मनोहर इंगळे, दत्ता पाटील, सुनील नांगनुरे, शेती अधिकारी युवराज पाटील, अश्रू लाड, विश्वनाथ ओऊळकर, राजेश नवकुडकर, इम्तियाज खेडेकर, अशोक देसाई, प्रभाकर देसाई यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.